नमस्कार, मी चोवीस तासवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आणि तुम्ही मला आज अ, वारकरी पोशाखामध्ये बघत आहात, टोपी घातलेली आहे, गंध लावलेला आहे. आणि या ठिकाणी आज येण्याचं कारण असं आहे की काल रात्री एक घटना या घाटावरती आपण माझ्या पाठीमागे पाहतोय अ, घडलेली आहे की एक महिला चाळीस वर्षीय तिच्या झोपेत, म्हणजे ती एक अ, बेवारस महिला म्हटलं तरी काही हरकत नाही, तर अशी महिला या ठिकाणी अ, रात्री मुक्कामाला आली होती. ती कित्येक दिवस झाले हे अजून तपास लागायचं की कधीपासून आहे ती, परंतु तिच्या डोक्यामध्ये दगड घालून अज्ञात व्यक्तीने तिचा अ, घात केलेला आहे, तिला मारलेलं गेलेलं आहे. तर अशा घटना या पवित्र तीर्थक्षेत्री होत आहेत, तर त्याची आम्ही आज पाहणी करणार आहोत की या घाटावरती खरंच कोण लोक राहतात, कशा प्रकारे राहतात, यांची परिस्थिती काय आहे, हे खरंच मानसिक रुग्ण आहेत, खरंच भिकारी आहेत की आणखी काय कारण आहेत, तर याचा शोध आपण या घाटावरती येऊन घेणार आहोत. आणि प्रत्येक व्यक्तीला आपण विचारणार आहोत की या घाटावरती काय नक्की त्यांचा प्रॉब्लेम आहे, काय समस्या आहे, ते कुठल्या समस्याला तोंड देत आहेत, तर याची विचारणा आपण करणार आहोत. माझ्या बघ पाठीमागे बघतोय साधू संतांच्या वेशामध्ये देखील या ठिकाणी घाटावर राहण्याची परिस्थिती जर अशी येत असेल, मला असं वाटतं हे तीर्थक्षेत्र आळंदी या ठिकाणचं दुर्दैव आहे की साधू संत पोशाखामध्ये असल्यानंतर, आपण देवाच्या पोशाखामध्ये असल्यानंतर, साधा माणूस जरी देवाच्या पोशाखात आला आपण त्याला नतमस्तक होतो, तर हे खरे खुरे वैरागी साधू आहेत. तर त्यांना गेली दहा दिवस, पंधरा दिवस, महिना महिना या ठिकाणी अशाच ठिकाणी बेवारस राहावं लागतं. अशाच प्रकारे या ठिकाणी काही वारकरी पोशाखामधील हे लोक आहेत जे अशाच प्रकारे सायंकाळी झोपतात. खा- अन्नाची सोय नाहीये, पण अन्न हे या ठिकाणी प्रत्येक अ, गोरगरिबाला भेटतं हे मात्र नक्की आहे. कारण आळंदीमध्ये माझ्या माहितीप्रमाणे उपाशी कोण मरणार नाही, पण ठीक आहे, अन्नाची व्यवस्था होते. अन्न, वस्त्र, निवारा या तीन गोष्टी ज्या मूलभूत आहेत त्या मूलभूत गरजा यांच्या खरंच भागतात का, हे आपण जाऊन त्यांच्याशी चर्चा करून विचारून नक्की काय आहे हे आपण पाहणार आहोत. माझ्या मागे काही एज्युकेट वेल महिला देखील आहेत, काही वयस्कर महिला आहेत, काही वेल एज्युकेट महिला आहेत. तर यांच्या सर्वांशी चर्चा केली, पाहिलं, विचारलं, बोललं, तर एकच लक्षात येतं की यांना मानसिक त्रास होतोय आणि मानसिक त्रासामधनं हे या ठिकाणी आलेले आहेत. आणि यांचा त्रास जर कोणी समजून घेतला तर निश्चितपणे ते आनंदी राहू शकतात. ही माझ्या या ठिकाणी एक आजी आहे. आजी, रामकृष्ण हरी. कधीपासून इथं?
मी मग आता दोन चार महिने झाले.
दोन चार महिने. कोण आहे तुझ्या बरोबर? एकटीच आहे का अजून कोणी?
एकटेच आहे.
एकटीच आहे. मग राहायची व्यवस्था काय आहे तुझी?
येत.
असंच राहते. मग तुझं खाण्याची वगैरे दुखणं भावण्याला कोण नेतं?
खाणं भेटत आहे.
आणि आजारी पडल्यावर?
आता हे मरून जायचं, आपलं जायचं इंद्रायणी.
असं का? तुझे लेकरं वगैरे कोणी नाही का?
मग काय मत आहे, मग काय करायचं?
मित्रांनो, असं विचारलं की मन भरून येते आजीचं, डोळे पाणावतात आणि मनामधनं एकच भावना ते आपलं कोण नाहीये, कारण असणारे विचारत नाहीयेत. मग आपलं कोण नाही तर मग मला सांग आजे, तुझं कोण नाही मग इथं कशाला आहे?
कशाला आहे मग?
म्हणजे इथं का राहते?
मग कुठं जाऊ?
माऊलीपाशीच राहायचं का? दुसरीकडे जागा नाही भेटली का?
माऊली पैसे नाही गेले मी आता ते माझ्याने येतच आले, मग दोन तीन वर्ष येते जाते येते जाते, काय करायचं?
वारी केली, सगळं केलं, वारी केली, माळ घातली, वारी वगैरे करते का?
हा? हा.
करती. मग आता परत नाही होत वारी.
आता वारीला तर बसले इथं येऊन.
वारीला जाणार का तू? वारीला जाणार?
हा.
म्हणजे या ठिकाणी हा
पंढरपुरा नाही आपल्याला चालू चा- चा- चालू होत नाही.
हीच आळंदीची वारी का?
दोन बाऱ्या गेले होते प- पंढरपूरला, तसे नाही.
तुला काय आशा आता शेवट इथेच राहायचं?
हे काय
मग आता राहण्याची व्यवस्था नाही, खाण्याची नाही, कसं काय?
हे काय खाणे आहे आणि राहणे आहे, कुठं स्वतःला राहायला सांग.
या ठिकाणी अशाच लोकांच्या भावना आहेत, अशाच गोरगरिबांच्या भावना आहेत की माऊली आहेत, इथेच मरायचं, इथेच राहायचं, इथेच खायचं, आमचं कोणी नाही, आमची माऊलीच आहेत. परंतु या माऊली खाण्याची व्यवस्था करतात. मला असं वाटतं निवासाची व्यवस्था जर व्यवस्थित झाली तर निश्चितपणे शासन किंवा प्रशासन किंवा संस्थान यांनी याचा विचार करावा आणि किमान घाटावरती अशा लोकांची काहीतरी व्यवस्था होईल ही मात्र नक्की करावी. चला तर आपण लाईव्हच्या माध्यमातून अनेक जी काही इथे मानसिक रोगी आहेत, ज्याला आपण आर्थिकदृष्ट्या भिकारी म्हणतो, असे लोक आहेत जे काय काय काही उद्योग करतात, कसे लोक आहेत, यांच्याशी चर्चा करूया. त्याच्यामध्ये साधू संत असतील, वयस्कर असतील, एज्युकेट लोक असतील, खूप मोठमोठे धनाढ्य मोठ्या मोठ्या पोस्टचे लोक देखील असतील, अशा अनेक लोक आपल्याला या ठिकाणी बघायला भेटतील. तर आपण ते पाहूया. चला तर मग. नमस्कार, मी चोवीस तासवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण तीर्थक्षेत्र आळंदी या ठिकाणी आहोत आणि हा आपल्या बरोबर आहे इंद्रायणी घाट, ज्याला आपण तीर्थक्षेत्र असं म्हणतो. आणि या ठिकाणी अनेक लोक अशी मानसिक आणि आर्थिक परिस्थितीमुळं किंवा त्यांच्या या याच्यामुळे असे साधू संतांच्या वेशामध्ये असेल किंवा अशा छिन्न विच्छिन्न प्रकारे अशा आहेत. कालची जी घटना घडलेली या ठिकाणी घडलेली आहे की एका इसमाने एका चाळीस वर्षीय महिलेच्या डोक्यात दगड घालून तिचा मृत्यू या ठिकाणी झालेला आहे. ते नदीच्या त्या बाजूने झालेला आहे. त्यामुळे आळंदीच्या आम्ही जरा घाटाचे परीक्षण करत आहोत की नक्की इथे लोक कसे आहेत, काय आहेत, ह्या लोकांना का म्हणून असं इथे या ठिकाणी आले, यांना काय हवंय, तर याची थोडीशी आम्ही माहिती घेतली तर आपल्याला थोडंसं या ठिकाणी आले. या घाटावरती इंद्रायणी अं, मातेची सेवा करणारे आणि इंद्रायणी अं, आरती करणारे भोले बाबा आपल्या बरोबर आहेत. तर भोले बाबांनी या ठिकाणी अं, जरा थोडंसं परिचय द्यावा. भोले बाबा, मी चोवीस तास आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
आम्हाला सांगा ना, घाटावरती तुम्ही नेहमी असता, काय परिस्थिती आहे?
घाटावर गेली अनेक वर्षापासून आम्ही महाआरती चालू केलेली आहे. त्याचे कारण एकच आहे की स्वच्छता व्हावी. संत गाडगेबाबांचे आचार विचार माऊली ज्ञानेश्वर महाराज व तुकाराम महाराजांचे, त्यांनी सांगितले मानवता एकची धर्म जगाला प्रेम अर्पा. मानवामध्येच आज भगवंत आहे. जर मानवाची जर सेवा जर होत नसेल आनंदीसारख्या ठिकाणी, आणि अशी या घाटावर हजारो आज भिकारी म्हणून जे लोक आज इथे राहतात काही वर्षापासून, ही फार दुःखाची गोष्ट आहे. आणि या तीर्थक्षेत्र आज त्याच्यामुळे काहीतरी एक तिथे दुर्गंधी येणे, तसंच कचरा वगैरे होणे, ही आज या महाराष्ट्रासाठी एक लाजीरवाणी प्रकार आहे. मग ती अवस्था न होता या माझ्या जेवढ्या माता भगिनी व बंधू भगिनी आहेत, हे सर्व इथं अनेक वर्षापासून राहतात आणि त्यांना राहायला घर नाही, जेवायला अन्न नाही, आज कोणाच्या साऱ्यावर राहतात. पण त्यांना काही त्यांचे घरचे काही ज्या समस्या असतील किंवा इतर काही समस्या असतील तर आम्ही निश्चित आमच्या संघटनेतर्फे ते प्रश्न सोडून त्यांना योग्य ते स्वावलंबी बनून त्यांचे प्रश्न सोडू. थोडक्यात त्यांचे दुःख आम्ही जाणण्यासाठी इथं आलेलो आहे. तर त्यांची आता दुःख काय आहेत, काय व्यथा आहेत ते कथन करते.
मी सुषमा सदानंद आजगावकर. मी पुण्या पुण्याला पिंपरीला राहत होते. पेनिसिलिन फॅक्टरीमध्ये माझी वडील प्रोडक्शन ऑफिसर होते. मी तिथेच ग्रॅज्युएट झालेली आहे आणि कालाप्रमाणे माझं लग्न झालं होतं बीडला, पण ते काही टिकलं गेलं नाही आणि कोरोनाच्या काळात मी इकडे आले. अं, पाहता तर सगळ्यांप्रमाणे मलाही संघर्ष करावा लागला, पण मला एक असं दिसून आलं की व्यक्ती वाईट नसते आणि जागाही वाईट नसते, फक्त त्याचा दृष्टिकोन वेगळा असतो, बघणाऱ्याचा दृष्टिकोन वेगळा असतो. आणि मलाही संघर्ष इथे करावा लागला, पण मला हा घाट आपलासा वाटतो एवढं मला.
किती वर्षापासून इथं आहेत ताई?
मी चार वर्षापूर्वी आले होते. तीन वर्षापूर्वी मी ते वडगाव रोडला आश्रम आहे गायरान विश्रांतवाडाकडे, तिथे मी तीन वर्ष राहिले.
हम्म.
पण तिथे माझं काहीच जमेना, तिथे काही सोय पण नव्हती.
हम्म, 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 हम्म.
म्हणजे खूपच कठीण तिथे सुद्धा अवस्था आहे. ते मी इथं सांगू की नको हे पण हे आहे.
हम्म,
पण मी नंतर सगळं सोडून आले इकडे.
हम्म. असं आपण आता दुसरी कुठे तुमची एक असा व्यवस्था केली, असं भिक्षुक केंद्र वगैरे, तुमचं राहण्याचं खाण्याचं, आम्ही स्वतः तुम्हाला जर स्वावलंबी बनवायचं आम्ही ठरवलं तर तुम्ही आम्हाला सहकार्य करणार का?
सहकार्य करायलाच पाहिजे मी.
धन्यवाद. तुमचं नाव सांगा.
महेंद्र.
पूर्ण नाव सांगते.
माझं महेंद्र. दोन मुलं आहे मला.
हम्म,
इथं आलो तेव्हा माझी मंडळी वारली माझ्या गावाकडून.
हम्म, हम्म,
तीन वर्षापासून दोन मुलं सांभाळतो.
हम्म,
त्या आळंदीमध्ये जास्त जास्त वर्ष दीड वर्ष होऊन राहिलं मला आळंदीमध्ये.
हम्म, हम्म, हम्म,
पहिले मिस्त्री काम करत होतो. मिस्त्री कामावर घेत नाही मुलाच्या ह्यानं.
हम्म.
मुलं पडले गिडले, इंजिनियर लोक म्हणते मिस्त्री तुम्ही मुलं जर पडले तुमचं काय होणार?
हम्म, हम्म,
त्यासाठी बाबा काहीतरी दुसरं उद्योग एका ठिकाणी एका ठिकाणी त्याला कुठं शाळा गिळा टाका, नंतर तुमचं काम करा.
हम्म.
तुम्ही पंधराशे रोज कमा, बाराशे कमवता, काहीतरी तुमची सुविधा करा तुम्ही काहीतरी.
हम्म, हम्म, हम्म,
मग एका जणा मला मार्ग दिला बाबा ते दोन दिवस काम लागत होतं, तीन दिवस काम लागत नव्हतं.
हम्म,
मग आपलं धंदे लावायचं काम करू लागलं. सकाळचे पाच पन्नास रुपये ते संध्याकाळी पाच पन्नास, तेवढं आपलं पोरं भाडा देऊन काम करून आपलं काय सुविधा.
हम्म,
दुसरी गोष्ट लय त्रास होतो संसार काढता.
हम्म,
कोण मुलं इकडे पाहिजे तिकडे पाहिजे, इकडे काळजी वेगळी, इकडची काळजी वेगळी.
हम्म, हम्म.
कसं तरी आता जगू राहिलो आपलं. काय करतं माऊली आता तो जाणे.
नाही, पण तुमची इच्छा आहे की मुलांना जर चांगलं एज्युकेशन आणि व्यवस्था केली तर तुम्ही मुलांना संस्कार द्यायला तयार आहात. बरोबर. आई, तुम्ही सांगा, मी मगाशी तुम्हाला विचारलं, तुमचं शिक्षण चांगलं झालेलं आहे, तुम्ही वेल एज्युकेट आहात आणि असं मी ऐकलं की तुम्ही गीतेचा पण पाठ केलेला आहे, पूर्ण गीता संहिता घेतलेली आहे.
हो.
तुम्ही गीताच्या संदर्भात मार्गदर्शन करू शकता. हल्ली तुम्ही आता अ, म, ज्ञानेश्वरीवर पण अ, खूप मोठा अभ्यास करताय, तर या संदर्भात काय बोलाल?
ते संदर्भात म्हणजे अं, माऊलींनी जे लिहिले ते अचाटच लिहिले, या काळाला अनुसरूनच आहे असं मला वाटतं. आणि प्रत्येकाने ज्ञानेश्वरीचा नक्कीच अभ्यास करावा, शाळेत सुद्धा त्याचा अभ्यासक्रम द्यावा असं मला वाटतं. खूप महत्त्वाची गोष्ट त्यांनी लिहिली आहे की त्यांनी हे ज्ञान दिलंय, मी म्हणजे स्वतः देवाने सांगितले, मी आणि ही- हे जे समाज आहे, व्यक्ती आहे, हे वेगळे नाही. पण याचा गांभीर्य कोण घ्यायला तयार नाही, सांगितले तरी कोण घ्यायला तयार नाही. हा वेगळा मी वेगळा, हे याच्यातच माणसं गुंततात.
बरं, तुम्हाला जर आम्ही ते व्यवस्था केली राहण्याची आणि तुम्ही जर ते ज्ञानेश्वरीवर तुम्ही अभ्यास केला, गीतेवरती अभ्यास केलाय, तर लोकांना तुम्ही याचं अ, ज्ञान देणार का?
हो. नक्कीच मला ध्यान द्या, कारण असं मी म्हणेन की माऊलींनी किंवा माझ्या देवाने त्याच्यासाठीच मला जन्माला घातलं. ते नाही केलं तर माझा जन्म घेणे पूर्णता होईल.
बरं, घाटावरती काय अव्यवस्था आहे तुमची, काय व्यवस्था हवी आहे तुम्हाला?
म्हणजे हे आपण पाहतो की आम्हाला राहायला मुळात म्हणजे बेसिक आम्हाला राहायला जागा नाही. पाऊस आला तर आम्हाला व्यवस्था नाही, इथे कोण आम्हाला घ्यायला तयार नाही. म्हणजे ते आता मी स्पष्ट बोलते, ती जागा सुद्धा वारकऱ्यांसाठी आहे, पहिली सुद्धा वारकऱ्यांसाठी, पण ते आम्हाला वारकरी धरतच नाही.
बर, मग
तर हा वेगळेपणा झाला. या म्हाताऱ्या सगळ्या बसल्या होत्या, तर त्यांच्या सामानावर पाणी टाकलं गेलं. आणि मागच्या वेळेला मोठा उत्सव झाला होता माऊलीचा, तेव्हा सुद्धा सांगण्यात आलं की आम्हाला घाटावरून उठवणार आहे. पण मी स्वतः माऊलीच्या वाचन केल्यामुळे की त्यांनी सांगितले की आपलं चित्त ढळू देऊ नका, या एका तत्वावर मी इथे उभी राहील. मला सगळ्यांनी माझं मनशांती ढळवायला, मी म्हणलं मी माऊली जर असेल, काय माऊली जर असेल तर मी हा घाट सोडणार नाही. आणि तसंच झालं.
बरं आई मला सांगा, इथे माऊलींना पण चुकलं नाही, त्यांचे हाल माऊलींचे पण झालेत.
हो हो.
मला सांगा, इथे तुम्हाला जर सुधारण्याचा मौका दिला शासनाने असो किंवा समाजाने असो किंवा माऊलीच्या आशीर्वादाने असो, तर तुम्ही तो करायला तयार आहात स्वतः?
हो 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 तयार आहे, एका पावलावर तयार आहे.
बर, तुमचं काय म्हणणं आहे? जर समजा तुमच्या मुलांचं शिक्षण बाकीच्या सगळ्या गोष्टी केल्या तर तुम्ही व्यवस्थित राहण्यास तयार आहात?
हो हो.
मी आहे ना बघायला, तो व्यवस्थित कसं नाही.
तर अलंकापुरीमध्ये आपण आहोत, लाईव्ह या ठिकाणी आहोत आणि या तीर्थक्षेत्र म्हणून असेल तर आपण पाहतोय आळंदीमध्ये भाविक भक्त यांची सोय होते का नाही हे तुम्हा सर्वांना माहिती आहे, परंतु साधू संत देखील आळंदीत आले तर त्यांची काय सोय होते आपण पाहूया. रामकृष्ण हरी माऊली.
आदेश.
आदेश आदेश. कुठून आले?
अगं मी आलो ह्याच्यावर शिंगणापूर.
शिंगणापूरहून. कधी आले?
दोन दिवस झाले आता.
राहण्याची व्यवस्था कशी आहे अलंकापुरीमध्ये?
राहण्याची व्यवस्था काय सुद्धा नाही, उघड्यावर राहण्याची व्यवस्था नाही, काय नाही. माझं नाव शिवनाथ, गुरुचं नाव मिरचीनाथ, गोरक्ष टेकडीला राहतो. तर असं आलो बाहेर तर काय आमची सोय होत नाही. मग आता काय सोय काय उघड्यावर पडायला लागतं. ते बी उघड्यावर पडून आणि ते चोराची बी चोर जास्त आहे तिथे.
पण साधू संतांना चोराची भीती नाही पाहिजे, पण तरी देखील या ठिकाणी तुमच्या अपेक्षा आहे की जसं तीर्थक्षेत्र आहे त्यामुळे इथे राहण्याची व्यवस्था साधू संतांसाठी तरी किमान झाली पाहिजे.
हो, झाली पाहिजे.
इथे ते अजिबात नाहीये.
त्या अजिबात नाही.
तुम्हाला अनुभव आलाय.
अनुभव आला.
आता कुठे राहिले दोन दिवस?
आता दोन दिवस इथे अवघड्यावरच राहिली.
उघड्यावरच. मग काल पाऊस आला, त्या पावसात हाल झाले का?
तर झालं की पुसून काढून पाणी काढून इथं थांबावं लागलं.
हा,
अडकस तर आम्हाला ते झोपायची बारी नाही.
तुम्हाला कोणी मदत केली नाही?
मदत कोण करणार? मदत कोण करत?
मग काय आव्हान करणार तुम्ही लोकांना?
आता लोकांनी काय आव्हान करायचं आहे?
इथल्या व्यवस्थापनाला, मंदिर संस्थांना किंवा शासनाला काय बोलाल?
शासनाला हेच बोलणार, आमची काहीतरी व्यवस्था करा कुठं राहण्याची.
मग तुम्ही व्यवस्था राहण्याची केल्यानंतर व्यवस्थित राहतील का तुमचे साधू संत?
राहतील की राहतील, शंभर टक्के.
शंभर टक्के.
नाथपंथी साधू आहेत आम्ही. तसे काय नाही, काय व्यसन कसलं नाही, काय नाही, आपलं राहते.
तुम्ही कुठून आले?
नगरवरून आलो.
नगरहून. कधी आलेत?
आज दोन महिने झाले.
दोन महिने.
हो.
दोन महिने तुम्ही आळंदीत राहताय.
हो.
कुठं राहता?
घाटावरती.
घाटावर. कुठं? येतच?
इथं.
हे आजी कोण आहेत?
आई आहे.
आई आहेत? म्हणजे तुम्ही आई घेऊन आलात?
हो.
अरे बापरे. मग तुम्ही म, असंच राहताय घाटावर दोन महिने झाले, झोपण्याची अ, निवाऱ्याची काही व्यवस्था नाहीये.
व्यवस्था नाही.
काय म्हणणं आहे तुमचं?
राहायला इथं असं भेटलं तर चांगलं होईल.
तुमची आई बरोबर आहेत?
आई.
अजून कोण कोण आहे?
आणखी कोण नाही.
तुम्ही दोघंच आहे?
हो.
आई, तुमचं म्हणणं काय आहे? राहण्याची व्यवस्था व्हायला पाहिजे का?
हा हा, व्हायला पाहिजे ना.
राहण्याची व्यवस्था व्हायला पाहिजे? मग तुम्ही राहायला इथं व्यवस्था होईल तर राहिलं का व्यवस्थित?
नाही ना.
अन तुम्ही तब्येत बिघडल्यावर कसं काय तुम्ही नीट होता?
खोकला लागले ना.
हा,
खोकला.
दवाखान्यात जाता का?
हा.
कुठं?
सरकार दवाखाना.
सरकारी दवाखान्यात. पण राहण्याची व्यवस्था नाहीये.
नाही.
मित्रांनो, हे साधू संत आहेत, त्यांचे आई आहे, तर हे दोन महिने झाले बाहेर आहेत आणि हे साधू आहेत, परंतु यांची राहण्याची व्यवस्था नाहीये. शासनाने किमान साधू संतांच्या बरोबर असणारे किंवा साधू संतांची व्यवस्था जर केली तर मला असं वाटतं हे तीर्थक्षेत्री काहीतरी बदल होईल हे नक्की. तुम्ही काय मागणी कराल राहण्याच्या बद्दल?
राहण्याबद्दल काय नाही बोलणार, राहायला भेटलं म्हणजे बस होईल. खाण्यापिण्याबद्दल काय,
दर्शन वगैरे व्यवस्थित होतं का?
अगदी व्यवस्थित.
दर्शन होतं, पण राहण्याची व्यवस्था नाही.
राहण्याची व्यवस्था.
खाण्याची
खाण्याला दिलं तर घेतो, खाता.
नाही तर मग उपाशी.
उपाशी.
पण माऊली उपाशी झोपून देत नाही.
नाही, खातो आम्ही.
साधू संतांची आळंदी तीर्थक्षेत्रामध्ये राहण्याची तसेच खाण्याची व्यवस्था नसल्यामुळे बाहेरून येणारे जे साधू संत आहेत ते फार इथे एक दुःख व्यक्त करतात. माझ्याकडे अनेक आखाड्याची लोक येतात आणि सांगतात, महाराज इथे काहीतरी करा तुम्ही, कारण तुम्ही चार पाच वर्षापासून इथं राहता, आरती करता, हे सर्व चांगलं उपक्रम आहे, पण साधूला जर राहण्याची आणि जर खाण्याची व्यवस्था नाही तर साधूंनी राहायचं कुठं? या तीर्थक्षेत्रामध्ये नाही राहायचं तर राहायचं कुठं? त्याच्यामुळे मला जनतेला आव्हान करण्याचं वाटतं, एक कमिटीला या आव्हान करण्याचं वाटतं, ते एक भक्त निवास व साधू संतांसाठी राहण्याची खाण्याची व्यवस्था तिथे करावी. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. इंद्रायणी माते की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय, संत गाडगे बाबा की जय. नर्मदे हर हर महादेव.